नमस्कार, आपण बघतात SL 9 Marathi news. आज येवल्या तालुक्यातील अनकाई रेल्वे स्टेशनवरती आज असे काही चित्र दिसून आले की आपल्याला जे मनमाड हवेवरती जे रोड ट्रक दिसतात, त्या ट्रकमध्ये येवल्या तालुक्यातील व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली मक्का खरेदी आणि ही जी मक्का खरेदी ही रेल्वे स्टेशनच्या बाजूला उभी आहेत आणि ही जी सर्व मक्का ही रेल्वेच्या बोगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येवल्या तालुक्यातून चाललेली आहेत की येवल्या तालुक्यामध्ये मक्काचं जे पीक आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ही जी मक्का आहे ही व्यापाऱ्यांकडून ही उत्तराखंडला चाललेली आहेत. म्हणजे उत्तराखंड इथं मोठ्या प्रमाणात ह्या मक्काला मागणी आहेत. आपण SL 9 चॅनलवरती बघू शकतात की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये येवल्या तालुक्यातून मक्का ही उत्तराखंडकडे रवाना झालेली आहेत. या ठिकाणी आपण व्यापाऱ्यांना विचारलं आहे की या मक्काच्या बाबतीमध्ये काही मक्काच्या पिकाचे भाव वाढण्याची काही शक्यता आहे का? तर त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आपल्याला ह्या ठिकाणी चॅनलवरती मुलाखतमध्ये सांगितलं आहे की शक्यता वाटते मक्काच्या पिकाची भाव वाढण्याची. आपण व्यापाऱ्यांचीच मुलाखत ऐकू. SL 9 Marathi news, Sharad Lokare Patil, Ankai.
बुगीमध्ये भरतात आहे. ही महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये आता ही मका कुठं चाललेली?
ही सर्व इथेनॉल प्रोडक्टला चाललेली आहे. इथेनॉल प्रोजेक्टला मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे की उत्तराखंडमध्ये जिथे जे काही इथेनॉलचे प्लांट्स आहे तिथे हा महाराष्ट्राचा मक्का मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दोन पैसे त्याच्यातून मिळून भाव मिळतोय मक्काला.
उत्तराखंडामध्ये सरासरी काय भाव असेल?
मक्काला सरासरी 1700 पासून 1800, 1850 रुपयापर्यंत भाव आहे. ओली मक्का जी आहे ज्याच्यात मॉइश्चर जास्त नसेल, 1500 रुपये भाव आहे.
बरं, साधारण आता मकाचं पीक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, खास करून आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पीक आहेत. मकाचे भाव वाढतील आपल्याला काय वाटतं या विषयावरती?
मक्काला आता एक्सपोर्ट चालू झाल्यानंतर आणि इथेनॉलच्या मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे मकाला भाव चांगले राहतील आणि वाढतील पण भाव.
अच्छा, आपला परिचय?
मी मुकेश गांधी, मका व्यापारी आणि कार्टिंग एजंट.